संगमनेर नगरपालिका दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक आरक्षण सोडत आज झाली जाहीर. तर कुठल्या वार्डात काही झाले उत्साही तर काहींची झाली नाराजी. प्रांत अधिकारी यांनी दिली आरक्षणासंदर्भात सविस्तर माहिती. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
नमस्ते. आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संगमनेर नगर परिषदेची प्रभागनीय आरक्षणाचा सोडतीचा कार्यक्रम होता. याच्यामध्ये आपल्याकडे एकूण पंधरा प्रभाग आहेत आणि पंधरा प्रभागामध्ये दोन सदस्य असे एकूण तीस सदस्य आहेत. तर यापैकी आपल्याकडं अगोदरच जे आरक्षण जाहीर झालं होतं त्याच्यामध्ये वार्ड क्रमांक दोन आणि तेरा हे एस सी साठी होते, म्हणजे दोन वार्ड एस सी साठी होते, आठ वार्ड ओबीसी साठी होते, उर्वरित वार्ड जे होते ते ओपन साठी होते. तर आपण आज दोन वार्डपैकी एक महिलांसाठी एस सी महिलांसाठी आरक्षण काढलेलं आहे. आठ जे ओबीसीचे वार्ड होते त्यापैकी चार महिलांचं आरक्षण काढलेलं आहे आणि उर्वरित जे होते स्ट्रेट फॉरवर्ड दहा महिला करता आरक्षण आपण काढलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्या पंधरा प्रभागाचं एकूण तीस सीटचं आरक्षण आपण आज सोडतीद्वारे काढलेलं आहे. तर मी आपल्या विनंतीनुसार परत एकदा सांगतो, प्रभाग क्रमांक एक एक अ आहे जो ओपन फिमेलसाठी आहे, एक ब आहे तो ओपन आहे. प्रभाग क्रमांक दोन दोन अ आहे एस सी साठी, दोन ब आहे ओपन फिमेल. प्रभाग क्रमांक तीन आहे तीन अ आहे ओबीसी साठी, तीन ब आहे ओपन फिमेल. प्रभाग क्रमांक चार मध्ये चार अ आहे ओपन फिमेल, चार ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक पाच पाच अ आहे ओपन फिमेल, पाच सॉरी ओबीसी फिमेल, पाच ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक सहा सहा अ आहे ओपन फिमेल, सहा ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक सात मध्ये सात अ आहे ओपन फिमेल, सात ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक आठ मध्ये आठ अ आहे ओबीसी फिमेल, आठ ब आहे ओपन. नऊ मध्ये नऊ अ आहे ओबीसी, नऊ ब आहे ओपन फिमेल. दहा मध्ये दहा अ आहे ओपन फिमेल, दहा ब मध्ये ओपन. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये अकरा अ आहे ओबीसी फिमेल, अकरा ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक बारा मध्ये बारा अ आहे ओबीसी, बारा ब आहे ओपन फिमेल. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये तेरा अ एस सी फिमेल, तेरा ब ओपन. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये चौदा अ ओपन फिमेल, चौदा ब ओपन. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये पंधरा आहे ओबीसी आणि ब आहे ओपन फिमेल. अशा प्रकारे एकंदरीत तीस जागांचं आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे.